नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत अशी छान वेगळ्या पद्धतीची एक भाजीची रेसिपी शेअर करत आहे. घरामध्ये कोणत्याच भाज्या नसल्या किंवा भाज्या त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच ही भाजी तुमच्यासाठी आहे. भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने आणि चवीला सुद्धा अगदी वेगळी. तर त्यासाठी इथं मी एक ग्लास पाणी घेतलं, पाणी छान गरम करून घेतलं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी तुरीची डाळ टाकून घ्यायची. इथं चार जणांसाठी मी ही अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली. ही तुम्ही जास्त जणांसाठी बनवत असाल तर तुरीची डाळ थोडी जास्त घ्या. तर तुरीची डाळ ही आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घ्यायची. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टमाटर कट करून घ्यायचं. कांदे दोन छान बारीक कट करून घ्यायचे. मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर एक कढई ठेवून घ्यायची. कढईमध्ये दोन छोटे चम्मच तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चम्मच जिरा टाकून घ्यायचं. त्यानंतर दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्या, त्या यामध्ये टाकून घेते. लसणाच्या पाकळ्या छान तळून झाल्या की यामध्ये आपण कट करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा. ही भाजी माझी आई माझ्या टिफिनला द्यायची जेव्हा घरामध्ये कोणतीच भाजी नसायची तेव्हा अगदी पटकन बनवून द्यायची. आणि ही भाजी तुम्ही जर भाकरीसोबत खाल्ली तर चव अजून अप्रतिम होते आणि लागते सुद्धा खूप छान. तर कांदा हा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा. दोन मिनिटं छान परतवून झाला की त्यामध्ये आपल्याला टमाटर टाकून घ्यायचं आणि यामध्ये मी मसाले सुद्धा काहीच टाकलेले नाही. त्यानंतर कढीपत्त्याचे पाने घेतले. कढीपत्त्याचे पाने थोडं कट करून घ्यायचे. त्यानंतर अर्धा चम्मच हळदी पावडर टाकून घेत आहे. आणि इथं नॉर्मली लाल मिरची पावडरच्या ऐवजी मी इथे चिली फ्लेक्स वापरून घेत आहे, म्हणजे जाडी चटणी. जाड्या चटणीने कधी कधी भाजी बनवून बघा, अगदी टेस्टी होते. छान दोन एक मिनिटं परतवून घ्यायचं. नंतर आपण जी डाळ भिजवून घेतली ती यामध्ये टाकून घ्यायची. तुम्हाला जर ही भाजी सकाळी अगदी सकाळीच बनवायची असेल तर तुम्ही ही डाळ रात्रभर भिजत ठेवली तरी चालते. तर पूर्ण डाळ मी इथं टाकून घेतली. परत एकदा छान डाळ मिक्स करून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. इथं मी एक ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घ्यायचं. शक्यतो पाणी गरम टाका जेणेकरून भाजी लवकर शिजते. तर इथं छान मी मिक्स करून घेत आहे. त्यानंतर एक ग्लास पाणी मी गरम करून घेतलं, ते यामध्ये टाकून घेत आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि एक झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची.
अधूनमधून एकदा आपल्याला झाकण काढून छान चम्मच देऊन घ्यायचा, जेणेकरून भाजी खाली कढईला लागणार नाही. नाहीतर काय होतं की वरची डाळ कच्ची राहते आणि खालची शिजते असं होते, त्यामुळे अधूनमधून असा चम्मच द्यायचा जेणेकरून एकसारखी सुद्धा आपली भाजी शिजते सुद्धा. तर एकदा छान मिक्स करून घेतली आणि परत एकदा झाकण ठेवून शिजवण्यासाठी ठेवली. ही भाजी आपली आपल्याला अगदीच गाळ शिजवायची नाही, थोडी कच्चीच ठेवायची आहे. जर तुम्हाला चावण्याचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही गाळ शिजवली तरी चालते, पण ही डाळ थोडी कच्ची ठेवली तर अजून टेस्टी लागते. तर इतपत छान आपल्याला डाळ शिजवून घ्यायची. पाच ते सात मिनिटं मी छान भाजी शिजवून घेतली. परत एकदा छान मिक्स करून घ्यायची. तर गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा, झाकण ठेवून घ्यायचं. तर इथं माझी पूर्ण छान भाजी आणि पूर्ण ताट तयार आहे. तुम्ही ही भाजी शक्यतो भाकरीसोबत जर खाल्ली तर खूपच छान लागते. तर मी इथं पोळीसोबत सर्व करते. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. घरामध्ये कोणतीच भाजी नसली तेव्हा अगदी ही पटकन भाजी नक्की एकदा ट्राय करा. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि ही वेगळ्या पद्धतीची भाजी नक्कीच तुमच्या मित्रमंडळासोबत, नातेवाईकासोबत शेअर करा, कारण भाजी अगदी वेगळ्या पद्धतीची आवडली असेल तर नक्की.